नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season फायच्या आजच्या विकेंडच्या म्हणजे भाऊच्या धक्क्यावरती आपल्याला बघायला भेटणारे ते चक्रव्यूह रूम, म्हणजे त्याच्यावरती सगळ्यांची जी खरी बाजू आहे ते कळणार आहे. जसं आधीच्या सीझनला आपण बघितलं होतं की चुगली बॉक्स किंवा मग चुगलीचं जे एक वेगळं एक रूम बनवलेला होता, त्याच्यावरती हेडफोन घालायचे आणि चुगली सांगितली जायची कंटेस्टंट लोकांना. तसंच आणि मग कंटेस्टंट लोकांकडून त्यांचा प्रतिक्रिया पण घेतली जायची. महेश मांजरेकर पण सांगायचे की कसं काय आहे. तसंच आपले जे रितेश भाऊ आहेत ते तसंच काही करणारे, तसंच ते चुगली सांगणारे की तुमच्यावरती तुमच्या मागून काय काय बोललेलं आहे, तुम्ही तुमचा गेम कसा इम्प्रूव्ह केला पाहिजे तेच ते सांगणारे. तुम्ही नक्की तो बॉक्स आणि ते चुगलीबद्दल तुम्ही नक्कीच बघा, कारण की ते नवीन नाव दिलेलं त्यांनी चक्रव्यूह, भाऊचं चक्रव्यूह असं आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्ही बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो त्याच्यासाठी सगळ्यात पहिला जो कंटेस्टंट जो निवडलेला आहे तो भाऊंनी निवडलेला आहे, तो म्हणजे आपला पुढारी. तर पुढारी म्हटलं की उद्घाटनाला पुढारी हवाच असं काहीतरी बोलून त्यांनी पुढारीला निवडले. तर मित्रांनो धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.